श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले वेगवेगळे अनुभव बघत असतो. आज आपण यामध्ये एक खूप महत्त्वाचा आणि जो सर्वांना माहीत असणारा टॉपिक त्याबद्दल माहिती बघणार आहोत, तो आहे परान्न. चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आपण जर स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरू असू तर आपल्याला केंद्रात एक गोष्ट नेहमी नेहमी सांगितली जाते, ती म्हणजे परान्न टाळावं किंवा घेऊ नये किंवा वर्ज्य करावं. पण परान्न कुणाचे घेऊ नये हे पण आपल्याला माहीत नसतं. आपले सेवेकरी कुणाच्याच घरचं खात नाही, मग आपले स्वतःचे सेवेकरी असतील त्यांच्या घरीसुद्धा नाही, कारण आपल्याला नियमच माहीत नाही. त्याचा नियम असा आहे, ज्या व्यक्तीच्या घरी मांस मच्छी खाल्ली जाते तिथे आपण खाऊ नये किंवा पाणीसुद्धा पिऊ नये. ज्याच्या घरी दारू या वाईट व्यसन असेल तिथे पण आपण खाणं पिणं टाळावं. ज्याच्या घरी आध्यात्मिक वातावरण नसेल किंवा देवाचं केलं जात नसेल तिथे सुद्धा काही खाणं किंवा पाणी चहा पिणं चुकीचं आहे. ज्याच्या घरी आई वडील स्त्रिया यांचा अपमान केला जातो तिथे सुद्धा काही खाणं टाळावं. थोडक्यात सांगायचं झालं तर जे लोक नियम पाळत नाही त्यांच्या घरी खाऊ नये. आपण जर आत्ता सांगितल्याप्रमाणे जर परान्न घेत असाल तर त्याचा परिणाम असा होतो की आपण जे पण पुण्य करतो त्याचं फळ आपल्याला न मिळता ज्यांच्या घरी परान्न घेतलं त्यांना मिळतं आणि आपली ऊर्जासुद्धा वाया जाते. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला भेटत नाही किंवा खूप उशिरा भेटतं. याचा अर्थ असा नाही आहे की आपण आपल्या सेवेकऱ्याच्या घरी पण खाऊ नये. सेवेकरी हा आपला परिवार आहे आणि परिवारात आपण खाऊ शकतो. काही वेळा अशी परिस्थिती येते की आपल्याला लग्न कार्य काही समारंभासाठी बाहेर खावावेच लागते. त्यामुळे घरी आल्यानंतर एक माळ गायत्री मंत्र जप करावा आणि विष्णू सहस्त्रनाम जपावे हा नियम आहे. स्वामी भक्तांनो, आपल्याला हे नियम कटाक्षाने पाळायचेच आहे. आपल्याला विजयश्री खेचायची असेल किंवा सेवेचं लवकर फळ पाहिजे असेल तर परान्न टाळावं. स्वामी भक्तांनो, सदरची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.